नमस्कार मित्रांनो, संकष्टी चतुर्थी 2025 एकदंत संकष्टी चतुर्थी असणार खास. या राशींची पूर्ण होणार धनसंपत्तीची आस, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यंदा 16 मे रोजी एकदंत संकष्टी चतुर्थी आहे. गणेशाच्या एकदंत स्वरूपाची पूजा करून हे व्रत करायचे आहे. गेल्या काही दिवसात युद्धजन्य स्थितीमुळे गढूळ झालेले वातावरण बाप्पांच्या कृपेने निवळणार आहे आणि त्याचा लाभ काही राशींना मिळणार आहे. कसे ते जाणून घ्या. पंचांगानुसार वैशाख कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 16 मे रोजी सकाळी 4:03 सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी शनिवारी 17 मे रोजी पहाटे 5:13 पर्यंत समाप्त होईल. उदयतिथीनुसार 16 मे रोजी एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाईल, तर चंद्रोदय रात्री 10:29 होईल. या दिवशी उपवासाबरोबर गणेशाची उपासना केली तर दुप्पट लाभ होतील. ही संकष्टी चतुर्थी कोणत्या राशींना लाभदायी ठरणार ते जाणून घ्या. मेष राशी, तुम्हाला चांगली बातमी मिळेल. ओळखीच्या लोकांसोबत चांगला वेळ घालवाल. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. सरकारी कामे कोणत्याही अडथळ्यांविना पूर्ण होतील. नशिबाची चांगली साथ लाभणार आहे. संकष्टीचा उपवास तुमच्यासाठी लाभदायी ठरेल. वृषभ राशी, कामाशी संबंधित नवीन योजना करण्यात यशस्वी व्हाल. मोठे व्यापारी किंवा अधिकारी यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित कराल. जुनी नाती उपयुक्त ठरतील, लाभ देतील. मित्रांच्या मदतीने तुम्ही शत्रूंचा पराभव करू शकता. मिथुन राशी, तुम्ही अशुभ परिस्थितीवर विजय मिळवणार आहात. तुम्ही तुमच्या शत्रूंचा पराभव कराल. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. या काळात तुम्हाला रिअल इस्टेटमधून चांगले फायदे मिळतील. कर्क राशी, उद्योग व्यवसायात वाढ होईल. उच्च पदावर असलेल्या लोकांशी संबंध निर्माण होतील आणि त्यांच्यासोबत चांगला वेळ घालवला जाईल. नवीन लोकांशी संवाद वाढेल आणि त्यांच्याशी व्यावसायिक संपर्क प्रस्थापित होतील. या आठवड्यात कुटुंबातील सदस्यांनी मित्रांकडून सर्व शक्य सहकार्य आणि मदत मिळेल. सिंह राशी, धार्मिक कार्यासाठी इथून पुढचा आठवडा चांगला आहे. प्रवासाचीही संधी मिळेल. कुटुंबात मंगल कार्य होईल. तुमच्या हुशारीने तुम्हाला कामात यश मिळेल. वैवाहिक जीवनात मधुरता दिसून येईल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या विरोधकांवर विजय मिळवू शकाल. कन्या राशी, तुम्हाला कुटुंबातील सदस्यांकडून खूप स्नेह मिळेल. धर्मावरील श्रद्धा वाढेल. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी राहील. संभाषण कौशल्य आणि चपळता वापरून तुम्ही तुमची कामे पूर्ण कराल. या आठवड्यात काही चांगल्या बातम्या मिळतील. कोर्ट कचेरीत विजय मिळेल. तुळा राशी, संमिश्र फलदायी राहील. तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमच्या स्वभावात आणि वागण्यात परिपक्वता दिसून येईल. वैवाहिक जीवन चांगले राहील. आरोग्याची काळजी घ्या. वृश्चिक राशी, सरकारी क्षेत्रात मान सन्मानाने लाभ मिळेल. उच्चपदस्थ लोकांशी चांगले संबंध प्रस्थापित होतील. राजकारणात तुमचे आकर्षण असेल, परंतु राजकारणात गुंतलेल्या लोकांपासून तुम्ही थोडे सावध राहावे, अन्यथा तुमच्यासाठी संकट निर्माण होईल. धनुराशी, व्यवसायात यश मिळणार नाही, मात्र कुटुंबात आनंद राहील. आपल्या सवयी बदलणे आवश्यक आहे. या आठवड्यात उच्चपदस्थ लोकांशी चांगले संबंध निर्माण होतील. कुटुंबाबाबत चांगली बातमी मिळाल्याने आनंदाचे वातावरण राहील. मकर राशी, तुमची कामे आणि धर्माशी संबंधित कामांवर पैसा खर्च होईल. तुम्हाला तुमचे मित्र आणि सहकाऱ्यांकडून शक्य ते सर्व सहकार्य मिळेल. धनसंपत्तीत वाढ होईल. कुटुंबाकडून आनंद आणि सहकार्य चांगले राहील. कुंभ राशी. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, अन्यथा मानसिक तणाव वाढेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी तुमचे चांगले संबंध राहतील. प्रतिष्ठा वाढू शकते. धार्मिक कार्य आणि उदात्त कार्यात पूर्ण निष्ठेने सहकार्य कराल. तुमच्या क्षेत्रातील लोकांमध्ये तुम्हाला प्रसिद्धी मिळेल. मीन राशी. तुम्हाला राजकारणात यश मिळवण्याच्या संधी मिळू शकतात आणि सरकारी सेवेतील उच्चपदस्थ लोकांशी तुमची मैत्री होईल. परोपकारी स्वभावाचे असल्याने तुम्ही इतरांच्या भल्यासाठी काम कराल. तुम्हाला सरकारकडून किंवा सरकारी योजनेतून पैसे मिळतील. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.